92 किलो के सभी पहलवान सेकंड राउंड के लिए तैयार रहें।
सरपंच म्हणून मारुती जाधव सर, कोल्हापूर.
इस कुश्ती के पश्चात सेकंड राउंड का प्रारंभ होने जा रहा है।
साइड पंच म्हणून निलेश राऊत सर, नागपूर.
92 किलो के पहलवान अभिजीत शेंडे, पुणे शहर, लाल पट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये
किशोर भोसले, धाराशिव, नीली पट्टी. ये पहलवान तैयार रहे।
हरिदासजी मस्के.
सेकंड राउंड 92 किलो.
छत्रपती संभाजीनगर.
धनंजय पाटील, ठाणे, लाल कास्टूममध्ये या. आर्यन पाटील, परभणी, निळ्या कास्टूममध्ये या.
चले पहलवान, अखाड़े के पास आ जाइए. सेकंड राउंड के पहलवान अभिजीत शेंडे, पुणे शहर, लाल पट्टी. किशोर भोसले, धाराशिव, नीली पट्टी.
महेश पांगरकर हातवरती करा.
अखाड़े के पास आ जाइए पहलवान आप.
महेश पांगरकर हातवरती करा आणि संदीप गायकवाड हातवरती करा.
सेकंड राउंड के लिए.
चालू कुस्ती
0-4 न कुस्ती चालू आहे.
70 किलोचं सेमी फायनल मॅट क्रमांक 1 वरती होणार आहे.
माती आखाडा क्रमांक 4 वर.
70 किलोचं सेमी फायनल, तयार राहा पैलवान. किरण सत्रे, सोलापूर, लाल कास्टूमध्ये यायचंय. संग्राम राऊत, वर्धा, निळ्या कास्टूमध्ये यायचंय. साईराज नलावडे, नांदेड, लाल कास्टूमध्ये या. तुषार खामकर, धाराशिव, निळ्या कास्टूमध्ये या.
माती आखाडा क्रमांक 1 वर
भारंदाज की पकड़.
चालू कुस्ती.
बहुत बहुत शक्तिशाली भारत.
ओंकार शिंदे, रायगड, लाल कास्टूम.
बहुत अच्छे पहलवान, क्या बात है.
देवांश निकाळजे, पिंपरी चिंचवड, निळा कास्टूम तयार राहा.
ये भारत
चालू.
सुभाष सरपंच म्हणून काम करतायत.
टेक्निक तो ऐसे लगती है जैसे दो विशाल नाग देवता एक दूसरे का शक्ति प्रदर्शन कर रहे हैं.
साईड पंच म्हणून जयदीप चव्हाण.
बहुत अच्छे पहलवान.
चांगली काम करतायत आणि आखाडा प्रमुख म्हणून सचिन आवाळे सर आणि कंट्रोलर म्हणून मंगेश डोंगरे सर.
और इस कुश्ती में दीपक श्रीराम जलगांव ये पहलवान विजयी.
Hello, hello.
शबाश. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक
चले, सेकंड राउंड के पहलवान, 92 किलो सेकंड राउंड प्रारंभ होने जा रहा है. अभिजीत शेंडे, पुणे शहर, लाल पट्टी. किशोर भोसले, धाराशिव, नीली पट्टी. चलिए पहलवान.
मॅट क्रमांक 1 वरती चालू कुस्तीनंतर 70 किलो सेमी फायनल तयार राहायचं आहे. महाराष्ट्र आणि कुस्ती दोन्ही फार जवळचे नातं.
आता I card आणू नका तुम्ही आता.
शूरवीरांचा महाराष्ट्र, वीरांचा, शूरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, कलावंताचा, विचारवंताचा, कलाकारांचा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये चालू असलेली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025.
क्रमांक 2 वर. संपलेल्या कुस्तीमध्ये
अभिजीत शेंडे हात वर करा,
विजयी.
कर्जत नगरी.
अभिजीत शेंडे. किशोर भोसले.
सेमी फायनलची कुस्ती, 79 किलो वजन गट.
ओंकार शिंदे, रायगड, लाल कास्टूम.
जळगावचा पैलवान आघाडीवर आहे.
देवांश
कुश्ती के पश्चात लक्ष्मण करांडे, लाल पट्टी.
हो हो.
उमेश शिंदे, अहिल्यानगर, नीली पट्टी.
ओंकार शिंदे, रायगड, पहिला पुकार.
ये पहलवान तैयार रहे.
देवांश निकाळजे, पिंपरी चिंचवड, पहिला पुकार.
भले, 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 भले.
चला लवकर.
रणवाद्य.
ओंकार शिंदे, रायगड आहे का?
शिंगवाद्य.
ओंकार शिंदे, रायगड, देवांश निकाळजे, पिंपरी चिंचवड, पहिला पुकार दोघांनाही.
सागर बाबर गोंदिया लाल कास्टूम, विशाल माळी नाशिक निळा कास्टूम.
हो.
देवांश निकाळजे पिंपरी चिंचवड पहिला पुकार. ओंकार शिंदे का हात वर कर. ओंकार शिंदे हात वर कर. देवांश निकाळजे पिंपरी चिंचवड. चला बरोबर लवकर.
अखाड़ा क्रमांक 2.
चालू कुस्तीनंतर सागर बाबर गोंदिया लाल कास्टूम, विशाल माळी नाशिक जिल्हा निळा कास्टूम, राहुल पारडे अमरावती लाल कास्टूम, राहुल सहारे यवतमाळ निळा कास्टूम तयार.
बाप रे बाप. शाबाश. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वरती तयार राहा, 70 किलो सेमीफायनल.
एक आयडेंटिटी सापडलेले गौरव सुरेश पाटोळे इथं व्यासपीठावरती आहे, ते कोणाचं असेल ते घेऊन जावा. गौरव सुरेश पाटोळे.
मॅट क्रमांक 1 वरती पंचाचा निर्णय अंतिम.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार शिंदे रायगड विजयी.
अखाड़ा क्रमांक 2.
सागर बाबर गोंदिया लाल कास्टूम मध्ये या.
चालू कुश्ती के पश्चात
विशाल माळी नाशिक निळ्या कास्टूम मध्ये या.
92 किलो के पहलवान सेकंड राउंड लक्ष्मण करांडे वर्धा लाल पट्टी, उमेश शिंदे अहिल्यानगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
राम राम मंडळी.
सागर बाबर हातवरकर.
सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, सर्व पंच, आलेले कुस्ती शौकीन
विशाल माळी. राहुल पारडे चालू कुस्तीनंतर लाल कास्टूम, राहुल सहारे निळा कास्टूम तयार.
यांचं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद तसेच कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार आणि कर्जत तालुका कुस्तीगीर यांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
हाँ, अभिजीत शेंडे पुणे शहर लाल पट्टी, किशोर भोसले धाराशिव नीली पट्टी. चालू कुश्ती के पश्चात लक्ष्मण करांडे वर्धा लाल पट्टी, उमेश शिंदे अहिल्यानगर नीली पट्टी अखाड़े के पास आ जाइए.
सहा सात कुस्ती चालू आहे.
मॅट क्रमांक 1 वरती चॅलेंज आलेलं आहे. मॅट क्रमांक 1 वरती चॅलेंज आलेलं आहे. प्राध्यापक डॉक्टर बंकटजी यादव सर आणि नवनाथजी ढमाळ सर, मॅट क्रमांक 1 वरती या.
याच्यानंतरची लागणारी कुस्ती प्रसिद्ध पैलवान शिवाजीआप्पा तांगडे मुळशीकर तसेच अनिल पवार साहेब यांच्या शुभ हस्ते याच्यानंतरची लागणारी कुस्ती
बहुत अच्छा भारत. और ये तीसरा
या पाहुण्यांच्या शुभ हस्ते लागणार आहे.
8-0 से बढ़ती हुई कुश्ती.
या स्पर्धेसाठी बाळासाहेब लेणे वस्ताद उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे. त्यांचे सर्व सहकारी मंडळी उपस्थित आहे, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
एक
आणि पंचांचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल कोरडे सातारा विजयी.
याच्यानंतरची जी आता माती कुस्ती लावण्यासाठी
पृथ्वीराज वाडकर मुंबई उपनगर लालपेठ आणि नाथा पवार सांगली निळेपेठ.
हा अतिशय महाराष्ट्रातली अस्सल कुस्ती लागते. ही कुस्ती लावण्यासाठी अनिल पवार साहेब आपण आत या. शिवाजी आप्पा तांगडे आपण कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये जायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
बाळासाहेब लेणे वस्ताद आपण आत जायचं
विजय.
पुढं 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 पळव.
आणि महाराष्ट्र केसरी
राहुल लाल
ॲक्शन.
भरत मेकाले कुस्ती लावण्यासाठी आत चला.
राहुल सहारे निळा कास्टूम. राहुल पारडे पहिला पुकार. राहुल सहारे पहिला पुकार.
माती आखाडा क्रमांक 1 वर प्रेक्षणीय कुस्ती लागते. पृथ्वीराज वाडकर मुंबई उपनगर
पाय पकडले नाही त्यामुळे जुळीचे पॉईंट नाहीयेत.
और इस समाप्त कुश्ती में
राहुल सहारे यवतमाळ.
आणि नाथा पवार सांगली निळेपेठ.
पायाला हात असल्यामुळे जुळीचे पॉईंट देता येत नाहीत. चॅलेंज.
राहुल पारडे हातवर करा. पारडे. राहुल सहारे यवतमाळ पहिला पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेश पांगरकर जळगाव पैलवान फायनल मध्ये प्रवेश.
आणि.